ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागाचा विशेष रिव्ह्यू. नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनेक धक्कादायक खुलासे झाले आणि कथानकात मोठे वळण आले आहे. प्रियाचा नवा डाव, अर्जुनचा तपास आणि देवीच्या मंदिरात घडलेला भयानक प्रकार यामुळे मालिकेची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अर्जुन आणि सायली दुसऱ्या डीएनए टेस्टसाठी लोखंड्यांची ब्लड घेणार हे कळताच प्रियाने लगेच सूत्रे हलवली. ती लोखंड्यांच्या घरी बबली म्हणून गेली आणि लोखंडे तिचा विश्वास ठेवत नाहीत हे पाहून तिने त्यांना पैशाचं मोठं आमिष दाखवलं. प्रियाने त्यांना स्पष्ट सांगितले की तीच त्यांची खरी मुलगी बबली लोखंडे आहे, तर सायली रविराज सुभेदारांची मुलगी तन्वी आहे. पैशाच्या लालसेपोटी लोखंड्यांनी प्रियाचं म्हणणं ऐकलं. प्रियाने त्यांना अर्जुन आणि सायलीला सांगायचं खोटं स्क्रिप्ट शिकवलं. आम्हाला फक्त चारच मुली होत्या आणि हे सगळं खोटं महिपत शिकरेच्या सांगण्यावरून केलं. यामुळे अर्जुन आणि सायलीने महिपत शिकरेवर विश्वास ठेवला, पण प्रत्यक्षात महिपत शिकरेला अडकवण्याचा हा प्रियाचा नवा डाव होता. दुसरीकडे अर्जुन लोखंडे यांनी ज्या बाईकडे त्यांच्या मुलीला दिलं होतं तिला भेटायला जातो. अर्जुन तिला बबलीच्या जन्माबद्दलची कोणतीही खास खूण विचारतो. त्या बाईने सांगितले की बबलीच्या चेहऱ्यावर कोणतीही खूण नसली तरी तिच्या खांद्यावर भाजल्याची म्हणजेच सायलेन्सरचा चटका आहे, जी आयुष्यभर राहणार. ही खूण ऐकून अर्जुनला धक्का बसतो, कारण सायलीच्या खांद्यावर अशी कोणतीही खूण नाही. यामुळे अर्जुनला खात्री पटते की सायली बबली लोखंडे नाही. बबली लोखंडेच्या खांद्यावरची खूण ऐकून अर्जुनला बबली लोखंडे कोण आहे याची खरी ओळख पटू लागते. आईच्या सांगण्यावरून प्रतिमा आत्या सायलीसोबत देवीच्या मंदिरात आशीर्वाद घेण्यासाठी जातात. त्याचवेळी साक्षीच्या सुखासाठी महिपत शिकरे, साक्षी आणि सचिन मास्क लावून मंदिरात पूजा करण्यासाठी आलेले असतात. मंदिरात प्रतिमा आत्यांना महिपत शिकरे दिसतात, पण त्यांची पाठ प्रतिमा आत्यांच्या दिशेने असल्याने त्यांना चेहरा स्पष्ट दिसत नाही. मात्र त्यांना ती व्यक्ती ओळखीशी वाटते. दरम्यान महिपत शिकरे आरतीसाठी उभे राहून प्रतिमा आत्यांच्या दिशेने मागे वळतात. ज्यावेळी महिपत शिकरे त्यांच्यासमोर आरतीचं ताट फिरवतात, त्याचवेळी प्रतिमा आत्यांना त्यांचा भयानक भूतकाळ आठवतो. प्रतिमा आत्या जोरजोरात किंचाळतात आणि बेशुद्ध पडतात. सायली धावत येऊन त्यांना सावरते. सायलीला हा प्रश्न पडतो की प्रतिमा आत्या आगीला घाबरल्या की महिपत शिकरेला? पुढील भागात महिपत शिकरे आणि प्रतिमा आत्या मंदिरामध्ये आमनेसामने आल्यामुळे प्रतिमा आत्या बेशुद्ध होतात. दुसरीकडे बबली लोखंडेच्या खांद्यावर भाजल्याची खूण ऐकल्याने अर्जुनला नक्की काय कळणार? प्रतिमा आत्यांच्या स्मृती पूर्णपणे जागृत होतील का? महिपत शिकरेचा सायलीच्या जन्माच्या रहस्याशी आणि प्रतिमा आत्यांच्या भूतकाळाशी काय संबंध आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लवकरच उलगडणार. धन्यवाद.